लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या वतीनं तेवीस तारखेला आंदोलन विद्यापीठाच्या प्रशासनाच्या संदर्भात कुलगुरूंच्या सगळ्या अनैतिक कारभार आणि भ्रष्ट भ्रष्टाचार ह्या सगळ्याच्या विरोधात एक आंदोलन संघटित झालं. त्या आंदोलनाच्या नंतरनं काय परिस्थिती झाली ती कुमार मांडलेले, पण आज जाणीवपूर्वक विद्यापीठाचे विद्यार्थी आणि आपले पत्रकार बांधव यांच्या माध्यमातून लोकांच्या समोर त्या ठिकाणी घडलेल्या घडामोडींची वस्तुस्थिती जावी आणि हे पुरावे आहेत हेही लोकांच्या समोर यावेत असा आमचा एक उद्देश होता. त्या निमित्तानं आजची पत्रकार परिषद आयोजित केली. मी सगळ्यांचं स्वागत करतो. आम्ही जो पहिला मुद्दा मांडला होता की या विद्यापीठाचे कुलगुरू हे कुलगुरू पदास अपात्र आहेत. अपात्र असल्याचा हा पुरावा आहे की त्यांची कृषी या शाखेतली आचार्य पदवी नाही आहे, पी एच डी पदवी नाही आहे, त्यांची ही मेकॅनिकलची पदवी आहे की जी मेकॅनिकलची पदवी पदवी नागपूरच्या विद्यापीठाकडून त्यांनी घेतलेली. त्यांच्या मेकॅनिकलच्या पदवीच्या आधारावरती ते त्या पदावरती बसू शकत नाही. ते त्या अर्थानं ते अपात्र आहेत तरी त्यांना त्या ठिकाणी बसवलेलं आहे. आम्ही दुसरा विषय घेतला होता की ते या ठिकाणी ज्यावेळेस त्यांची अपॉइंटमेंट झाली, कुलगुरू म्हणून रुजू झाले, ते दोन हजार एकवीसमध्ये मार्च दोन हजार एकवीसमध्ये त्यांची अपॉइंटमेंट झाली आणि त्या दरम्यान त्यांच्यावरती एक असे चार गुन्हे दाखल होते, खटले चालू होते मुंबई हायकोर्टामध्ये. त्याच्यातल्या एका खटल्यामध्ये ते जामिनावरती पंधरा हजाराच्या जामिनावरती बाहेर होते. तो खटला क्रमांक तीनशे एकतीस दोन हजार सोळाचा आहे. ह्या ठिकाणी जे पंधरा हजाराचा जामिनावरती ते बाहेर आहेत हे नमूद आहे. ही पीडीएफ आपल्याकडे पोहोचलेली आहे.
दुसरा विषय, त्याच्यापैकी ज्या तीन गुन्हे कोर्टामध्ये सुरू आहेत आजही, लैंगिक शोषणाचे गुन्हे, महिलांवरच्या लैंगिक शोषणाचे आजही सुरू आहेत की जे शहात्तर पासष्ट दोन हजार अठरा, शहात्तर सदुसष्ट दोन हजार अठरा आणि शहात्तर चौसष्ट दोन हजार अठरा ही आजही सुरू आहेत. ही त्याची प्रत आपल्यासमोर मांडलेली. त्याच्यानंतर आदिवासी विद्यार्थ्यांच्या निधीमध्ये जो गैरकारभार केला गेला, वास्तविक पाहता कुलगुरूंची गाडी ही विद्यापीठाच्या महसूल उत्पन्नातून खरेदी करायची असते, त्याचेही अधिकार त्यांना बारा लाखाच्या पलीकडे नाही आणि त्यांनी गाडी खरेदी करताना आदिवासी विद्यार्थ्यांचा जो काही निधी आहे तो तीस लाख रुपये त्याच्यावरती खर्च केला आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेनं त्यांना थेटपणे सांगितलं की आपल्या त्यांनी केले घेतलेली ख केलेली खरेदी ही गंभीर बाब आहे आणि इमिजिएटली तुम्ही तो पैसा मंडळाकडे <clears throat> वर्ग करावा. तो त्यांनी वर्गही केला. हा एक भ्रष्टाचार होता. त्याच्यानंतर ना त्यांनी त्यांनी दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीस साली काही प्राध्यापकांना परदेशात पाठवलं, परदेशात जे काही अभ्यास दौरे असतात त्याच्यासाठी पाठवलं. त्याच्यापैकी अकरा प्राध्यापक असे आहेत की जे दोन अकरापैकी नऊ जण ते दोन वर्षात पुढे रिटायर होणार होते आणि असा नियम आहे की दोन वर्ष रिटायरमेंटला असणाऱ्या प्राध्यापकांना अभ्यास दौऱ्याला पाठवू नये आणि दोघ जण असे आहेत की त्यांच्या त्या डिपार्टमेंटला स्वीकृतीच नाही की त्यांना परदेशात पाठावं. अशा अर्थाची जी काही माहिती आमच्या हाती आली ती आपल्यासमोर सादर केलेले आहे. त्याच्यानंतर मिलिंद डोके नावाचे जे काही त्या ठिकाणी अभियंते आहेत, विद्यापीठ अभियंते, त्यांच्याबाबत एकच पत्र तुमच्यासमोर आम्ही मांडणार आहे की महाराष्ट्राचे जे काही विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दोन हजार तेवीसचं एक पत्र विद्यापीठाला पाठवलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी कुलगुरू आणि कुलसचिवांना की मिलिंद डोके यांनी बांधकाम विभागातील निविदा ज्या काय आहेत ती ती सगळी माहिती मागितली, पण त्यांनी स्पष्ट म्हणले की बांधकाम विभागातील निविदा प्रक्रिया इलेक्ट्रिक कामे विहित पद्धतीचा अवलंब न करता सर्व कामांमध्ये अनियमितता करून मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता झाल्याचे निदर्शनास आले आहे असं अंबादास दानवे म्हणतात. आणि त्यांनी डिटेल मागितली होती. सात दिवसात मंत्रालयात ही सगळी माहिती त्यांनी मागून घेतली. त्याच्या आधारावर पुढे काय झालं ते लक्षात येईल. हे दिंडे, कुणाल दिंडे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवरती होत असलेल्या अन्यायापैकी हा एक विषय. ते कार्यालयीन अधीक्षक असलेले कुणाल दिंडे हे साधे अधीक्षक पदावरचे व्यक्ती, त्यांचा तीन वर्ष कार्यकाळ पूर्ण व्हायच्या अगोदर त्यांची बदली नंदुरबारला केली. ते त्याच्या विरोधात गेले कोर्टात, कोर्टानं त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि निकाल दिल्याच्या नंतर त्यांना विद्यापीठात रुजू करून घ्यायला सांगितलं, कोर्टानं रुजू करून घेतलं, पण त्यांच्या विरोधात हे कुलगुरू महोदय सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत, त्याची ती नोट आहे. आम्ही पुढचा मुद्दा केला होता की नाशिक विद्यापीठामध्ये हे यांच्याकडे चार्ज असताना हे आणि मिलिंद डोके यांनी म्हणून जो काही गैरकारभार केलेला आहे, टेंडर न काढता केलेली काम आहे, त्याची ही लिस्ट आहे जी आम्ही तुमच्या समोर पीडीएफच्या द्वारे दिलेली आहे. आणि राहिला आणखी महत्वाचा मुद्दा की जे विठ्ठल डुकरे आणि नामदेव डुकरे आणि विठ्ठल शिर्के अशी नावाची ही जी व्यक्ती विद्यापीठामध्ये आहे, त्यांच्या जन्मनोंदीच्या बाबतीतचा जो मुद्दा आहे की त्यांची जन्मतारीख ही दोन हजार त्यांची जन्मतारीख एकोणावीसशे बासष्ट आहे आणि त्यांचं नामदेव साहेबराव डुकरे असं जे आधीचं नाव आहे त्यांनी नंतर ते विठ्ठल शिर्के असं केलं.
संशोधन संचालक
आणि नामदेव डुकरेंचा हा जन्मतारखेचा दाखला, ज्या दाखल्यावरती त्यांची एकोणीसशे बासष्टची नोंद आहे, ते वास्तविक पाहता आज रोजी रिटायर झालेली व्यक्ती आहे, परंतु त्यांनी दोन हजार तेवीसला एक ॲफिडेविट दिलं आणि दोन वर्ष त्यांची वाढवून घेण्याकरता विठ्ठल साहेबराव डुकरे हा त्यांचा भाऊ आहे की नेमकं कोण आहे त्याचा तपास झाला पाहिजे, परंतु एकोणा एकोणीसशे बासष्ट ही जन्मतारीख असलेला दाखला त्यांनी जमा केला आणि ते आजही त्या ठिकाणी कार्यरत आहेत. ह्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे.
संशोधन संचालक आहेत असे.
हा, आपल्याला महानंद माने यांचं प्रकरण फार गाजलेलं आहे, चर्चेत आहे. राहुरी कृषी विद्यापीठाचे हे जे काही जबाबदारी व्यक्ती, बरीच पदं त्यांच्याकडे त्यांच्या पाहुण्यांनी दिलीत. पाहुणे म्हणजे कुलगुरू प्रशांत कुमार पाटील हे त्यांचे पाहुणे आहेत आणि त्यांच्यावरती एक राहुरी कोर्टामध्ये खटला सुरू आहे की त्यांनी त्या ठिकाणी फुलेजल नावानं एक धंदा सुरू केला होता, व्यवसाय सुरू केला होता आणि त्या व्यवसाय व्यवसायाच्या वरती रेड पडल्या गेल्या. जे काही अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासनाच्या वतीनं त्याचे सविस्तर डॉक्युमेंट याच्यामध्ये आहेत आणि त्यांनी सुद्धा हे कसं बेकायदेशीर आहे, हे कसं परवानगी न घेता सुरू केलेलं हा जो काही प्रकल्प आहे, जो व्यावसायिक अशा अर्थाने कुठल्या परवानग्या नाहीत, त्याची त्याचा खटला राहुरी कोर्टात सुरू आहे.
ह्या खटल्याची कागदपत्र आपल्याकडं आम्ही पोहोचवलेले आहेत. अशी बरीच विषय आहेत, म्हणजे तडकाफडकी बदली करणं असो किंवा तिथल्या सुरक्षेच्या संदर्भात प जुन्याच सुरक्षा रक्षकांना ज्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती असो, त्या ठिकाणी आधी मागासवर्गीय कर्मचारी असो ज्यांच्या आंदोलनाच्या बाबतीतही चुकीच्या भूमिका घेतल्या गेल्या आणि त्यांनाही आजही चौकशीच्या रेट्यात ठेवून त्यांना त्यांची पदोन्नती रोखली जाते. त्या पदोन्नतीच्या बाबतीत मिलिंद आहिरे आणि कांबळे साहेब यांच्या बाबतीतच्या पदोन्नती त्यांना आजही चौकशीच्या घेऱ्याखाली ठेवून त्या टाळल्या जात आहेत. आणि ते विद्यापीठात हे दोघ जण एकमेव आहेत की त्यांनी त्यांची जवळपास एक दोन नंबरला आहे पदोन्नतीमध्ये आणि एक चार नंबरला आहे. त्यांना रोखणं आणि जवळची पै पाहुणे आणि त्यांचं ऐकणारे अशा सगळ्यांना चांगल्या चांगल्या पदावर बसवणं आणि भ्रष्टाचार करणं असा अनेक गोष्टी आहेत, बरेच पुरावे आहेत. पण जे सुरक्षा अधिकारी आहेत हे ह्यांना पुन्हा त्या पदावरती घेण्याकरता, कारण हे पद आहे हे सरळ भरतीनं भरलं पाहिजे, ह्याला पदोन्नतीचा काही सब संदर्भ नाही, संबंध नाही, परंतु कार्यकारी परिषदेचा यांनी ठराव केला आणि त्यांच्याकडेच ते द्यावं म्हणून त्यांच्या नावाचा हा ठराव केला गेला. आणि जे शेट शेटे आहेत तेच आज रोजी तिथं ते अधिकारी पद, सुरक्षा अधिकारी पद वरती आहेत. आणखी एक विषय, प्रणव प्रशा प्रशांत कदम हा एक विद्यार्थी आहे विद्यापीठाचा की ज्याच्यावरती कुलगुरू आणि अधिकराव पा पाटील नावाचे जे अधिकारी आहेत यांनी मिळून त्याला सातत्यानं फेल करत त्यांचं त्याचं कुठलंही कॅरेक्टर किंवा त्याचे कुठलीही शैक्षणिक पात्रता पूर्तता पूर्ण होऊ न देण्याची त्यांची जी काही मानसिकता आहे, त्या प्रणव कदम यांनी पंधरा ऑगस्टला विद्यापीठ प्रशासनाच्या प्रशासकीय इमारतीच्या समोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. ते तो इशारा दिल्याच्या नंतर पुढे त्या प्रणवचं काय झालं माहिती नाही, परंतु त्यांनी विद्या कुलगुरूंच्या संदर्भात आणि त्यांच्या बाबतीत अधिकराव जाधव जे आहेत त्यांचे जे काही त्या ठिकाणचे प्राचार्य होते यांनी यांच्याबद्दलचं एक विस्तारानं तक्रार त्यांनी पाठवलेले, ज्या तक्रारीचंही पुढं काय झालं माहिती नाही.
मागील तीस वर्षापासून मी या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचा कारभार पाहतो आहे. अनेक कुलगुरू आले, होऊन गेले, त्यांच्या देखील काही काळामध्ये आंदोलन झाली, परंतु दुर्दैवानं हे कुलगुरू आल्यापासून जे काही आंदोलन होतं आहे, आमचे दोन आंदोलन झाले, त्याला प्रति आंदोलन करण्याचा दुर्दैवी प्रसंग या विद्यापीठाच्या कुलगुरूंनी घडवून आणला. त्याबद्दल मी या निमित्तानं जे काही आयोजक आहेत त्या आंदोलनाचे विद्यापीठातल्या त्यांचा निषेध करतो. या विद्रोही विद्यार्थी संघटनेने जे काही महात्मा फुले कृषी विद्यापीठात संदर्भामध्ये जे काही आंदोलन सुरू केले, आंदोलन उभं केले, त्यामधील महिलांचं लैंगिक शोषण असेल, त्यामध्ये भ्रष्टाचार असेल, अशा अनेक बाबी संदर्भामध्ये भूमिका जी घेतली त्याला आम्ही कास्टाईप संघटना जी काही राज्य पातळीवर काम करते, कास्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही देखील या संदर्भामध्ये माननीय महामहिम राज्यपाल यांच्याकडे तक्रार केलेली आहे. तर असा या संदर्भामध्ये जी काही भूमिका विद्रोही सांस्कृतिक विद्रोही विद्यार्थी संघटना भविष्यात घेईल त्याला आमचा संपूर्णपणे पाठिंबा राहील. आणि तेवीस तारखेला विद्यापीठाच्या समोर आंदोलन झालं, त्याच्या अगोदर पत्रकार परिषद झाली. आज देखील आम्ही जे काही प्रश्न उपस्थित केले त्याला उत्तर देण्यासाठी किंवा आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते सादर करण्यासाठी आम्ही पत्रकारांना निमंत्रित केलं होतं. त्यामध्ये विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी किंवा त्यांच्या प्राध्यापकाचे प्रतिनिधी आले असेल तरी चाललं असतं, परंतु दुर्दैवाने ते कोणी या ठिकाणी आले नाही. तर माझी यापुढची भूमिका आमची अशी राहील की या राहुरी तालुक्याचे विद्यमान आमदार आणि त्याचप्रमाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या साह्य कार्यकारी परिषद सदस्य माननीय प्राजक्ता तनपुरे यांनी देखील या विद्यापीठाच्या भ्रष्टाचारासंदर्भात आवाज उठवला होता, परंतु त्याच्या पुढे काय झालं हे विचारणा करण्यासाठी आम्ही देखील दहा तारखेला विद्यार्थी विद्यार्थी संघटनेच्या मार्फत त्यांच्या या राहुरीतील कार्यालयावर जाणार आहोत. आणि त्यांनी जर योग्य ते समर्थन केलं नाही तर आमची त्यांना एक विनंती राहील की आपण जर त्याचा पाठपुरावा करणार असाल तर आमची आणि राज्यपालांची भेट घडवून आणा, राज्यपालांपर्यंत आम्हाला घेऊन जा आणि त्यावेळेला आपण देखील आमच्याबरोबर राज्यपालाच्या कानावर या गोष्टी जातात की नाही याबद्दल आम्हाला मोठी शंका आहे. म्हणून आमची अशी विनंती राहील की आपण आम्हाला आमदार साहेबांना विनंती राहील की आपण आम्हाला राज्यपालापर्यंत ही भूमिका मांडण्यासाठी आमच्या आमची मध्यस्थी भूमिका बजवा, अन्यथा त्यानंतर देखील जर झालं नाही तर मग त्यानंतर एम सी आरचं कार्यालय पुण्याला आहे, महाराष्ट्र राज्य कृषी औद्योगिक परिषदेचं कार्यालय पुण्याला आहे, त्या कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलन करू आणि तिथूनच जर या प्रकारची दखल घेण्यात नाही आली तर शेवटचा पर्याय म्हणून आम्ही राजभवनावर धरणे आंदोलन करू, तिथे त्या प्रकारे निदर्शन करणार आहोत. धन्यवाद. तर दहा तारखेला या ठिकाणी आमदारच्या कार्यालयावर आमचा मोर्चा जाणार.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.